नमस्कार मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील वरवंटी तांडा या लहानशा खेड्यात घडलेली एक दुःखद आणि हादरवून टाकणारी घटना सध्या सगळीकडे चर्चेचा विषय बनली आहे. एका पतीने आपल्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. कारण एकच होतं की त्याच्या पत्नीचे गावातील एका तरुणाशी अवैध संबंध होते. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. गावातील लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. समाज माध्यमावर ही बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. 27 जुलै 2025 सकाळच्या सुमारास भीम उत्तम चव्हाण यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. वयाने 27 वर्षाचा, शेती करून पोट भरणारा हा साधा ग्रामीण तरुण. काही वेळातच गावकऱ्यांनी ही माहिती पोलिसांना दिली आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलीस तपासात आणि नातेवाईकांच्या तक्रारीत धक्कादायक माहिती पुढे आली की त्याची पत्नी कल्पना भीम चव्हाण हिचे त्याच गावातील एक तरुण देवीदास भीमराव चव्हाण यांच्याशी अवैध संबंध होते. याची माहिती भीमला आधीच लागली होती, पण सामाजिक लोकलज्जा आणि पत्नीवरच्या प्रेमामुळे त्याने ही गोष्ट गुपचूप सहन केली. मात्र जसजसे संबंध पुढे वाढत गेले तसतशी भीमची मानसिक अवस्था ढासळत गेली. सततचा मानसिक छळ, अपमान आणि गावकऱ्यामध्ये चर्चेचा विषय बनल्याने तो अधिकच कोडमडला. 27 जुलै रोजी भीमच्या भावाने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीनुसार अहमदपूर पोलिसांनी कल्पना चव्हाण आणि देवीदास चव्हाण यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि गुन्हेगारी कट रचणे या अंतर्गत गुन्हा नोंदवला. कल्पनाला तात्काळ अटक करण्यात आली, तर देवीदास सध्या फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहे. या घटनेमध्ये एक गोष्ट प्रकाशाने दिसून येत आहे. जेव्हा पुरुषाच्या भावना, व्यथा आणि मानसिक छळ दुर्लक्षित केला जातो, तेव्हा त्याचे परिणामही इतकेच गंभीर असतात जितके महिलांचे. कारण पुरुष रडत नाही, ते सहन करतात असं गृहीत धरलं जातं. पण जेव्हा त्यांच्या पत्नीचे गैरवर्तन, अपमान किंवा विश्वासघात होतो, तेव्हा कोणाकडे एका पुरुषाने दाद मागायची? पुरुषांसाठी ना 498Aचा आधार, ना कोणती संरक्षण यंत्रणा. जेव्हा एखादी स्त्री आत्महत्या करते तेव्हा समाज, मीडिया आणि कायदेशीर यंत्रणा लगेचच स्त्री अधिकार आणि हिंसा आणि लैंगिक समानता यावर बोट ठेवतात. पण जेव्हा एखादा पुरुष आत्महत्या करतो तेव्हा ते केवळ दुःखी घटक म्हणून गृहीत धरले जातात. अशा घटनांमध्ये पुरुषांसाठीही मानसिक आधार, सामाजिक मदत आणि न्याय तितकाच आवश्यक असतो. भीमचा भाऊ सांगतो की भीम गेल्या काही महिन्यापासून खूप शांत झाला होता. तो कोणाशी बोलत नसे.
आमच्या लक्षात आलं होतं, पण भीम इतक्या टोकाचं पाऊल उचलल असं त्यांना वाटलं नाही. गावकरी सांगतात की कल्पनाचे वागणे उघडपणे चव्हाट्यावर आले होते. भीमला लोक हसत होते आणि हेच त्याला सहन झालं नाही आणि त्यांनी थेट आत्महत्या केली. कल्पना चव्हाणवर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पोलीस तपास करत आहेत आणि फरार आरोपी देवीदासच्या अटकेसाठी शोधही सुरू आहे. पण जो गेलाय तो परत येणार नाही. भीमसारखा तरुण जो शांतपणे आपलं आयुष्य जगत होता, त्याने एकटेपणातून आणि मानसिक छळातून सुटका म्हणून मृत्यूला जवळ केलं. प्रेम, लग्न, नाती या सगळ्या गोष्टी फक्त हक्क नाहीत, तर त्याबरोबर जबाबदारीही आहेत. कोणाच्याही भावनांशी न खेळता एकमेकावर विश्वास ठेवणं आणि गरज पडल्यास संवाद करणं आणि अडचण आल्यास मदत करणं हेच लग्न आणि प्रेम या नात्यांचं कर्तव्य आहे. मित्रांनो, ही घटना केवळ लातूरपुरती मर्यादित नाही. आपल्या समाजात अशा अनेक घटना दबून जातात. वेळ आली आहे की आपण दोन्ही लिंगांना समान भावनिक आणि कायदेशीर आणि मानसिक आधार देण्याची. जाता जाता मी एवढंच म्हणेन की माणूस या नात्याला मान देऊया आणि नात्यांमध्ये जबाबदारीने वागूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि हो, जाता जाता जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया. नमस्कार.